मागील चार महिन्यापासून वेतन थकीत असल्यामुळे महापालिका कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. परंतु प्रशासन याकडे लक्ष देत नसल्यामुळे अखेर कर्मचारी आणि अधिकारी बेमुदत संपावर गेले आहेत. मंगळवारपासून हा बेमुदत संप सुरू करण्यात आला असून या संपामध्ये सर्वच विभागातील कर्मचारी, अधिकारी यांचा समावेश आहे. प्रशासनाच्या विरोधात सुरू करण्यात आलेल्या या संपात शेकडो अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले आहेत आणि त्यामुळे महापालिकेच्या एकूण प्रशासन आणि इतर यंत्रणांवर याचा मोठा परिणाम दिसून येणार आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी संपर्ककर्त्यांकडून करण्यात आली आहे.
परभणी शहर महानगरपालिकेतील कर्मचारी संघटनेच्या वतीने आज दुसरा दिवस आहे. आपल्या विविध मागण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं आहे. महत्त्वाची मागणी म्हणजे आम्हाला पगारासाठी शासनाने शंभर टक्के अनुदान द्यावे. दुसरी मागणी अशी आहे की जे महापालिकेने प्रस्ताव जी एस टी वाढीव दिलेला आहे ते प्रस्तावाला मंजुरी द्यावी. दो दोन मागण्या आमच्या जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही.
ना.
कर्मचारी संघटनेचा काम बंद आंदोलनचा दुसरा दिवस आहे. आ- आजपर्यंत शासनाने आमच्या मागण्याचा काय दखल घेतला नाही आणि जोपर्यंत ते आमच्या मागण्या पुऱ्या करत नाही, आमचा असा बंद आंदोलन चालू राहणार.
घेतलं. माझा लय महागाची, माझा लय महाग असतो.
शासनाने याच्यात काय दखल घेतली नाही. शासनाने दखल घेतल्यानंतर
साडेचार हजार रुपये तोला.
आणि आमच्या मागण्या पूर्ण केल्या, जोपर्यंत करत नाही तोपर्यंत आमचा असा काम बंद आंदोलन चालणार.
एक सिगरेट देतो कोई आई.
मी भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव ओबीसी मोर्चा अब्दुल खालेद रशीद.
मामा वहाँ बोले मामा बोला मामा हो गया कुछ बात नहीं, खत्म हुआ मामला.
नगरपालिकाचे कर्मचारी या ठिकाणी ज्या मागण्यासाठी जे त्यांचे
तो तुमने नहीं नहीं मामा ऐसा खत्म हुआ, कौन सा कौन से कुछ बच्चे हैं क्या, चलो बोल तो
खरोखर आणि कामगारांच्या ज्या मागण्या आहेत त्यासाठी मी त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं आलो आणि शासनाने याची दखल घ्यावी आणि जे लोक एवढ्या दिवसापासून कामं करत आहेत त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम शासनाने इथं करावं अशी आमची मागणी आहे.
हम आके करके हम चाय को रुका दो ला लिया मामू का फोन नहीं कर महमूद का फोन आ गया. क्या मामा बोले तुमको फारूक बुला रहे अपन ए तूने बोला भाई फारूक.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.